सारा दोन दिवसाचा खेळ कशाला घालताय फुकट वेळ, सारा दोन दिवसाचा खेळ कशाला घालताय फुकट वेळ, कशाला घालताय फुकट वेळ, गजर करू माता. लेकराला दुकानाला जाय म्हणलं की दोन रुपये दे, लेकराला दुकानाला जाय म्हणलं दोन रुपये दे म्हणते, फुकट जाय ना म्हणते. बाबा आयुष्य शंभर वर्षाचं आहे, प्रपंचामध्ये फुकट घालवाल्या. जसं की दुधामधून तूप काढायचं आहे, तूप काढून तूप काढण्यासाठी नाना प्रकारचा सायास लागते त्याला, आणि ते दुधाला तापवावं लागते, इरजण टाकावं लागते, दही करावं लागते, घुसळण करून लोणी काढावं लागते, लोण्याला काढून तूप करावं लागते. तूप केल्याच्या नंतर ते तुपाची भरणी एखाद्या वरल्या शिक्क्यात नेऊन ठेवली तर वरीस दोन वरीस खराब होईना तूप. आणि ते तूप केल्या केल्या जर एखादी धडधड धडधड नालीचं उंबरलं तर काय वाटते माणसाला? घरच्या माता मावल्या म्हणतात नाना प्रकारचा सायास करून तूप काढलंय, तूप नालीत उंबरलंय, तळतळ जीव करते माणसाचा.
तसंच सर्व एवढीचा सार मनुष्य देह आहे आणि एखाद्या नारी तुंबडल्यासारखं आले ना प्रपंच ना परमार्थी, ना प्रपंच ना परमार्थ, अवघे तिने झाले हा विवेक केला नर्थ, ऐसा केला ऐसा केला. एक तर प्रपंच धड नाही, परमार्थ धड नाही. वाटायला आपण प्रपंच करायला, प्रपंच नव्हे, प्रपंच म्हणजे फार पलीकडे आहे. म्हणून लेकरू सुद्धा फुकट जायला आले दुकानला, तसं आपलं आयुष्य फुकट घालू नका. एक एक क्षण मोलाचा आहे. म्हणून पावलो पावली दत्त रामकृष्ण आणि जे काही तुम्हाला आपल्या भगवंताचं नाम स्मरण करायचं असेल ते नामस्मरणाची शिदोरी आपण चलता बोलता बांधली पाहिजे. माणसाला वाटते आता काही नाही, एवढं केलं की आपण नामस्मरणाला बसावं. नामस्मरणाला बजेश्वर येळ भेटणार. तेव्हा तेव्हा माणसं जेवता जेवता मेले, तोंडातला चमचा तोंडातच राहिला आणि माणूस जागी. काही हातात राहील, येळ आपल्या हातात नाही. म्हणून काय सांगतात, सारा दोन दिवसाचा कशाला घालताय फुकट वेळ, कशाला घालताय फुकट वेळ, गजर करू दत्त नामाचा, गजर करू दत्त नामाचा, ए दत्त नामाचा फायदा होईल. अरे आयुष्य सारे फुकट गेले, येथे व्यर्थ सारा पसारा, येथे व्यर्थ सारा पसारा. आदरणीय संजयजी दिगंबररावजी मेकाले यांच्याकडून पुनश्च एकदा अकरा रुपयाची भेट पाठवल्या भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद.
आदरणीय दत्तभक्त पारायण निश्चिम गुरु भक्त यांची दर महिन्याला माहूरला वारी असते माय. या काळामध्ये एवढं जरी देवदेव केलं तरी खूप काय आहे. लई देवदेव करण्यातही काही मतलब नाही, एवढं जरी देवदेव केलं तरी खूप काय आहे. या कलियुगाच्या वाऱ्यामध्ये, या कलियुगाच्या प्रहरामध्ये भाजीला नमक लय लागणार, थोडं लय कमी जमणार, लय जास्त जमणार. तसं ते कसं शुद्ध स्फटिक निर्मळ भक्ती थोडीच करायची, मात्र निर्मळ शुद्ध स्फटिक, जसे आमचे माधवराव मामावणी. दत्तभक्त पारायण माधवराव पाटील पूर्वाजी पाटील पावडे देशमुख मामाकडून अतिशय प्रेमाने एकवीस रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. आयुष्य सारे फुकट गेले, इथे व्यर्थ सारा पसारा, इथे व्यर्थ सारा पसारा. म्हणून आयुष्य आपलं फुकटच चालेल घेऊ. आदरणीय हरिभक्त परायण बालाजी पाटील निळोबा पाटील पुयड वडगावकर मामाकडून अतिशय प्रेमाने एकवीस रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. आयुष्य जन्माला जन्मजेश्वर मर्जेश्वर आपलं आयुष्य फुकटच चालेल का? आनंदाविन आनंदाविन म्हणून जन्मायन, माया म्हणून जन्मायन. भगवंताचं जर नाम मुखात नसल तर जन्मून काही फायदा नाही. भगवंताचं या मुखात नाम नसेल तर जन्मूनच फायदा नाही. एखाद्या धोड्या धोंड्याप्रमाणे दगडाप्रमाणे तुमचं आमचं जीवन आहे. म्हशीमध्ये ढोरामध्ये काही तुमच्यात आणि आमच्यात काहीच फाल्ट नाही. एवढं साधू संतांना कसं उदाहरण दिलंय. जन्मा येऊन काय केले, आयुष्य विषयात वेचले, नराधिक ज्ञान आहे ज्ञानाविना पशु पाहे. जन्मा येऊन काय केलं, आयुष्य सगळं विषयामध्ये वेचण्यात गेलं की हे मव ते मव, शेतीमयी बैल मय बायको ढोर सगळं काही पसारा सगळा मव मव म्हणण्यात गेलं. आणि ज्या मयासाठी, ज्या जीवात्म्याच्या बापासाठी भेटायला हे नरदेह प्राप्त झालं आहे, ते मूळचा ठेवा कुठे विसरून गेलेला आहे. मायबाप ते मूळचा ठेवायला माहीतच नाही.
म्हणून काय सांगतात, आयुष्य सारे फुकट गेले, व्यर्थ सारा पसारा. आयुष्य सगळं फुकटच गेले. एका माणसाला एक घोडं सापडलं, एका माणसाला एक घोडं सापडलं म्हणजे एखाद्या आपल्या आखाड्यावर पळून आलं आणि त्याला सापडलं, ते बांधून ठेवला. आणि बांधून ठेवल्याच्या नंतर चार दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, महिना झाला, घोड्याचा धनी काही येईच नाही. काय करावं मला, माळेगावची जत्रा आली मला जवळ, काय नाही मला याला धनी नाही, धावा नाही, आपल्याला काय बाळगीला होईना मला घोडं. याला नेवा मला माळेगावला इकायला. इकायला नेलं, दोन रोज झाले, चार रोज झाले, गिराईक येऊ लागलं, मागू लागलं पन्नास हजार, साठ हजार, कोणी ऐंशी हजार, कोणी एक लाख, जे काही त्याच्या परिस्थितीनुसार मागू लागले घोड्या. एक चांगला धनी आला आमच्या मामासारखा. केवढ्या द्यायचे मला घोडा? एक लाख वीस हजार रुपये सांगायला मला घोड्याची किंमत. बरं, एक लाख वीस हजार घोड्याची किंमत सांगायला म्हणला. मग बरं सांगायला सांगायला द्यायचे केवढ्याला, देऊन की म्हणला केवढ्याला. बरं एक सवारी मारून बघू काय म्हणला. बघा की म्हणला, सवारी मारल्यानंतर घोडं कसं घ्यायचं? गाडी जरी मोटरसायकल घ्यायची असली तरी चक्कर मारून बघावं लागते. हा चाल बघावं लागेल की घोड्याची. मग मला घोड्याची बघा म्हणला. मग आता घोड्याची सवारी मारायला गेला, गेला ते तिकडेच गेला. अर्धा घंटा वाट बघली, एक घंटा बघली, दोन घंटे, तीन घंटे, चार घंटे बघली. मला वाटलं आता येईना. शेजारी पाजारी ते खोपी घालून राहतात बघा, ते म्हणून लागले, मामा केवढ्या दिलं, चार झालं घोड्याला गिराईक येऊ लागलं, केवढ्याला दिलं म्हणले. काय नाही बाप म्हणलं, आणलं तेवढ्यालाच दिलं म्हणला. घोडा केवढ्याला आणलं होतं? फुकट आणलं होतं, फुकटच नेलं. तसं आयुष्य आपलं, आयुष्य सारे फुकट गेले, व्यर्थ सारा पसारा. आयुष्य आलं तसंच निघून चले घेऊन काय. म्हणून काय सांगतात, आयुष्य सारे फुकट गेले, इथे व्यर्थ सारा पसारा, इथे व्यर्थ सारा पसारा. आदरणीय आमचे लाडके दाजी गजानन पाटील, आबाजी पाटील पुयड मिस्त्री पिंपळगावकर आमच्या दाजीकडून अतिशय प्रेमाने एकवीस रुपयाची भेट पाठवल्या पाठवल्या भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
आयुष्य सारे फुकट गेले, इथे व्यर्थ सारा पसारा, इथे व्यर्थ सारा पसारा. अरे विनंती करतो जगमित्र, चरणी द्या हो मजा आसरा, देवा चरणी द्या हो मजा आसरा.
कसं आहे?
म्हणून जगमित्र मारुती पाटील सांगतात की म्हणजे आयुष्य तर माझं सगळं फुकट गेलेलं आहे, आता विनंती आहे, धावा आहे, शरण आहे, तुला नमन आहे की देवा तुझ्या चरणापाशी थारा दे मला. एक दीन भक्ताची एक हाक आहे, हे संत जगमित्र मारुती पाटील सांगतात. म्हणून काय सांगतात, विनंती करतो जगमित्र, कसं आहे, विनंती करतो जगमित्र, चरणी द्या हो मजा आसरा, चरणी द्या हो मजा आसरा. सारा दोन दिवसाचा खेळ कशाला घालताय फुकट वेळ, सारा दोन दिवसाचा खेळ कशाला घालताय फुकट वेळ, कशाला घालताय फुकट वेळ, गजर करू दत्त नामाचा, गजर करू दत्त नामाचा, हो हो दत्त नामाचा फायदा होईल.
आपल्या आमच्या मातोश्री गिरजाबाई भगवती मेकाले या माऊलीकडून अतिशय प्रेमाने भजनावरती खुश होऊन एकावन्न रुपयाची भेट पाठवली आहे. पाठवल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.